Solapur ते मुंबई ही स्टार एअरकडून देण्यात येणारी विमानसेवा 15 ऑगस्टपासून सुरू होणार आहे. मुंबईमध्ये दुपारच्या वेळी साधारणपणे 1 ते 1:30च्या दरम्यान सोलापूरसाठी स्लॉट उपलब्ध होणार आहे. त्यामुळे बऱ्याच दिवसांपासून Solapur मुंबई प्रवासी विमानसेवा कधी सुरू होणार याची सोलापूरकरांना उत्सुकता लागली होती. त्यामुळे येत्या महिन्याभरात 15 ऑगस्टपासून ही विमानसेवा सुरू होणार आहे. 9 जूनपासून फ्लाय 91च्या मार्फत सुरू करण्यात आलेल्या Solapur गोवा या विमानसेवेला चांगला प्रतिसाद मिळतोय. शिवाय हीच कंपनी आता Solapur तिरुपती ही विमानसेवा देण्यासाठी उत्सुक आहे. त्यामुळे सोलापुरातून आता फ्लाय 91 या कंपनीबरोबर स्टार एअर ही कंपनी देखील सेवा देण्यासाठी पुढे आली आहे. उडान योजनेतून ही विमानसेवा सुरू होणार असल्यामुळे Solapur मुंबई या विमानसेवेचं तिकीट किती असेल आणि त्याचं टायमिंग हे येत्या 15 दिवसात निश्चित होणार आहे.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.